केंद्र सरकारनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त 300 रुपयांचं नाणं काढण्याचा निर्णय घेतल्यानं सोलापुरात मध्यवर्ती महामंडळानं जल्लोष केला.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त केंद्र सरकारनं अहिल्यादेवी होळकर यांची छबी असलेलं 300 रुपयांचं नाणं काढण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाबद्दल पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिठाई वाटप करून जल्लोष व्यक्त करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान यावेळी महेश गाडेकर, मनीषा माने आणि मध्यवर्ती महामंडळ उत्सवाध्यक्ष सिद्धबाबा निशाणदार यांनी अहिल्यादेवी होळकर यांची छबी असलेलं 300 रुपयांचं नाणं काढण्याचा निर्णय घेतल्याबद्दल केंद्र सरकारचे आभार मानले.
की एका काशी विश्वेश्वराचा उद्धार केलेला नाही, तर राजमाताने सबंध 12 ज्योतिर्लिंग आणि अनेक देवळांचा, मंदिराचा आणि घाटांचा उद्धार केलेला आहे. आणि त्यांचं कार्य हे एका काशी विश्वेश्वरापुरतं मर्यादित न ठेवता आपण हे कार्य जगाच्या कानाकोपऱ्यात नेण्यासाठी त्यांच्या कार्याला शोभेल असंच एक राजमुद्रा नाणी चलनातली काढावीत आणि ती नाणी सबंध त्या नाण्याच्या माध्यमातून राजमाता अहिल्यादेवींचा इतिहास लोकांना आणखी विस्तृतपणे माहीत व्हावा याच्यासाठी आपण नाणी काढावीत अशी मागणी 25 मे 2022ला ट्विटरद्वारे आणि मध्यवर्तीच्या सोलापूरच्या मध्यवर्तीमध्ये ठराव पास करून आम्ही केलेली होती. जे सोलापुरात घडतं ते पूर्ण देशात घडतं, म्हणून सोलापुरातील मागणी पुन्हा एकदा देशाच्या इतिहासामध्ये एक ऐतिहासिक ठरली आणि त्याला आदरणीय राम शिंदे सर, भूषणसिंह होळकर साहेब यांनी विशेष लक्ष दिलं, त्यांचंही मी मनापासून आभार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे 300चं नाणं घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्र सरकारला आमची विनंती आहे की हे नाणं जास्तीत जास्त प्रमाणात चलनात आणावं आणि ज्याला मागेल त्याला नाणं द्यावं, एवढीच विनंती आम्ही सबंध सोलापूर धनगर बांधव, महाराष्ट्र आणि देश यांच्या वतीनं करतो.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त केंद्र शासनाने 300 रुपयाच्या नाण्यावर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे चित्र चलनात आणण्यासाठी प्रस्ताव मांडला आहे. ते प्रस्तावाला मंजुरी मिळाली असल्याकारणाने सोलापूर शहराच्या मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याजवळ आम्ही सर्व धनगर बांधव एकत्र येऊन जल्लोष साजरा करण्यात आला. सर्वांना लाडू खाऊन उत्सव खाऊ तोंड गोड करून उत्साहात त्या नाण्यांचं हे प्रकाश स्वागत केलं आहे. तरी शासनाने अनेक उपक्रम 300व्या जयंतीनिमित्त करत आहेत. त्या शासनाचं मी सोलापूर मध्यवर्ती महामंडळाचा अध्यक्ष नात्याने आभार मानतो आणि असंच आपण पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचे विचार आणि आचार आपण घराघरात पोहोचवण्याचं काम या माध्यमातून करूयात एवढं बोलतो.
कर्मयोगिनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त जे शासनाने जो निर्णय घेतला, नानाजी चलनात आणला, त्यांचे मी पहिल्यांदा आभार मानते. ह्याचप्रमाणे जे आमच्या राजमाताचं कार्य सर्व देशभर आहे ते कार्य मोदी साहेबांनी चांगल्या पद्धतीने ठेवलं आहे. ह्याच्या पुढेही जो काही असेल तर सर्व समाज बांधवांना घेऊन जे काय अडचणी असतील ते सर्व सोडवावे आणि आमच्या आरक्षणाचाही मार्ग सोपा करावा, एवढीच या जयंतीनिमित्त मी त्यांना नम्र विनंती करते.
यावेळी बाळासाहेब वाघमोडे, शेखर बंगाळे, गणेश नरोटे, सुजित खुर्द, चंद्रकांत यमगर, किशोर खरात, डी पांढरे, प्रतीक माने, वीरप्पा बंडगर यांची उपस्थिती होती.